उन्हाळ्यात आपल्याला जेवण जात नाही, पण थोडंसं जेवणात चटण्या, कोशिंबिऱ्या, जरा आंबट गोड असं असेल तर दोन घास आपल्याला जास्तच जातात. आणि त्यात जर हा तक्कू असेल तर मराठवाड्यातला तक्कू अगदी नाकात झिणझिण्या येतात असा मस्त तक्कू मराठवाड्याकडे केला जातो. तर आज आपण तोच तक्कू बनवणार आहोत. आणि ही करण्याची पद्धत जरा थोडीशी वेगळी आहे. एक ट्रिक आहे की ते तुम्हाला तक्कू या पद्धतीने जर केला तर तुम्हाला नक्की आवडेल बघा. तर चला आपण बनवूयात तक्कू. यासाठी मी दोन कैऱ्या धुवून त्याची साल काढून त्याला किसून घेतलेला आहे. कैरी मी जास्त आंबट घेतलेली नाही आहे, त्या कारण काय होतं, जास्त आंबट तक्कू असेल तर मग जेवण पण जात नाही. थोडंसं एक गोडसर कैरीच आहेत, तर त्यामुळे अशा दोन कैऱ्या मी किसून घेतलेल्या आहेत. किसून यात आपण बाजूला ठेवणार आहोत. आणि या छोट्याशा कढईमध्ये एक अर्धा चमचा, जास्त नाही, नाही तर मग कडवटपणा येतो, अर्धा चमचा मी मेथ्या घेतल्या आहेत आणि त्यात अगदी थेंबभर तेल टाकायचं आपल्याला, जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. अगदी थेंबभर तेल टाकून छान ब्राऊन होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. तक्कू बरेच जण करतात, पण या तक्कूमध्ये मी जो पदार्थ वापरणार आहे तो आहे मोहरी. ही मोहरी आपण घातल्यानंतर त्याचा तो झणझणीतपणा इतका छान येतो की तो तक्कूचा घास तोंडात टाकला अशा नाकातून मस्त झिंझिण्या येतात, खमंग असा तो तक्कू लागतो. आणि मग ते पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खा, हा तक्कू फारच छान आहे. दोन घास आपल्याला जास्त जातात. हे आपल्या मेथ्या ब्राऊन झालेल्या आहेत, गॅस बंद केल्यात. आता या छोट्या खलबत्त्यात आपल्याला काढून घ्यायची आहे. या खलबत्त्यात आपण या मेथ्या घेतल्यात आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायची आहे मोहरी. इथे मी एक मोठा चमचा भरून मोहरी घेतली आहे, यामुळे तक्कूला एक वेगळी छान चव येते. मोहरी आपण जशी नेहमी वापरतो तशीच घेतली, भाजली वगैरे काही नाही. आणि या मेथ्या आणि हे तक्कू आपण जशी डाळ करतो ना तशी एक बारीक छान, जास्त पूड पण करायची नाही, आबडधोबड आपण असं म्हणूया, अशी बारीक करून घ्यायची. बघू शकता तुम्ही इथे अगदी जास्त पेस्ट केल्यासारखी बारीक पूड केलेली नाही आहे. आता ही बाजूला ठेवलं आहे आणि आपण घेतलेल्या ज्या दोन कैऱ्या किसून घेतल्या होत्या ते या थोड्याशा बाऊलमध्ये, मोठ्या बाऊलमध्ये टाकते, म्हणजे आपल्याला एकत्र कालवण्यासाठी सोपं जाईल. तर अशा दोन कैऱ्या अगदी थोडाच केला आहे मी, एक आठ दिवसापुरताच केलेला आहे. तुम्ही जास्त प्रमाणात जर करणार असाल तर करू शकता. आणि हा तक्कू वर्षभर टिकतो. याची खासियत ही आहे की याच्यात आपण तेलाचा अजिबात वापर केलेला नाही, तेल न वापरता देखील हा तक्कू टिकतो. आता याच्यात मी टाकला थोडासा गूळ. जर तुम्हाला अगदी आंबट हवा असेल तर तुम्ही गूळ स्किप करू शकता, गूळ साखर काही टाका. थोडा मी चवीपुरता टाकला आहे की जेणेकरून त्या तक्कूला छान चव येते. तर गूळ हा टाकला आहे, छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा गूळ सगळा त्याच्यामध्ये छान विरघळेल. एक दहा मिनटं आपण तसंच मिक्स करून ठेवून देऊया, म्हणजे तुम्ही बघू शकताल की गूळ सगळा छान विरघळेल. आणि गुळाची जर पावडर असेल तर मग अतिउत्तम. आणि यातच आपण जी पूड केली आहे मेथ्या आणि मोहरीची, ही जी पूड केली आहे ही पण आपण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचे. मराठवाड्यात काय होतं, धपाटे वगैरे केले ना की हा तक्कू हमखास खूप प्रमाणातच केला जातो तिथं, म्हणजे मोठ्या मोठ्या बरण्या भरून तिकडे पद्धत आहे तक्कू करण्याची. इकडे मी जास्त पाहिलं नाही तक्कू, पण मराठवाड्यात मात्र आमच्याकडे करतात. आता हे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त मोहरीचा पण झणझणीतपणा आहे, मेथ्याचा पण खमंग भाजल्यामुळे वास आहे. एक पाव चमचा आपल्याला हळद टाकायची. हळद ही जंतुनाशक आहे, म्हणजे बुरशी वगैरे येत नाही, त्यामुळे हळद ही आपल्याला हवीच आहे. आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी दोन छोटे चमचे तिखट टाकले. आणि तिखट जास्त म्हणजे बेगडी मिरच्याचं आहे, काश्मीरी मिरची म्हणूया, तर त्यामुळे जास्त तिखट नाही आहे. आणि इथे टाकणार आहे मी अर्धा चमचा हिंग. हिंगामुळे एक मस्त चव येते. आणि लोणचं, तक्कू, कोशिंबीर काही म्हटलं तरी हे हिंग हा हवाच, त्यामुळे हिंग टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि सगळं हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पण छान मिक्स मिक्स होतो आहे आता. आणि चवीप्रमाणे मीठ, हे सगळं मीठ आपण टाकून घेतले, चवीप्रमाणे टाकून घ्या. इथे मी एक पाव चमचा आणि एक चमचा असे सव्वा चमचा मीठ टाकलेला आहे, छोटा चमचा, जास्त मोठा चमचा नाही आहे आपला, पोहे खायचा छोटा चमचा आहे. आणि हे सगळं कालवून वीस मिनटं आपण आता हे थोडंसं बाजूला ठेवूया, की जेणेकरून जर गुळाचे काही बारीक खडे राहिले असतील विरघळायचे तर ते पण याच्यात विरघळतील आणि छान याला पाणी सुटेल. जास्त प्रमाणात करायचं असेल तरी हीच पद्धत आपण वापरायची. तुम्ही नंतर बघू शकता की आता हे बघा ओलसर झालं आहे, म्हणजे गूळ पूर्ण याच्यामध्ये विरघळला आहे आणि हे आपल्याला सर्व करायला तयार आहे. कुठेही तेलाची फोडणी नाही, जिरे नाही, मोहरी नाही, काहीही टाकलेलं नाही आहे याच्यामध्ये. तिखट, मीठ, हिंग आणि मोहरी. मोहरी फार मस्त आहे, फोडणी जरी नाही टाकली तरी ही मोहरी आपण जी वाटून टाकली आहे ना त्याचा तो झणझणीतपणा आ हा हा काही विचारायलाच नको. तर असा हा तक्कू सर्व करायला तयार आहे. तुम्ही पण हा तयार करा, नक्कीच तुम्हाला आवडेल, मला खात्री आहे. कमेंट द्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि हे मला वाटतं की तुम्ही हा तक्कू नक्कीच करा, वेगळ्या पद्धतीचा आणि मस्त झणझणीत हा तक्कू पोळी भाकरी कशावर तोंडी लावायला अतिशय छान लागतो. आणि हा व्हिडिओ पा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.